नमस्कार इंजिनियर्स, AutoCAD software शिकूया.
Annotation मधील हे डायमेन्शन आपण कसे दिले जातात ते बघूया. सर्वात प्रथम लिनियर. लिनियरने आपण हॉरिझॉन्टल अशी लेंथ मेजर करू शकतो किंवा व्हर्टिकल देखील आपण असं मेजर करू शकतो. त्यानंतर अलाइन्स, हा स्लोप आपल्याला मेजर करण्यासाठी त्याचा उपयोग केला जातो. अँग्युलर आपल्याला ह्या लाईन ते ह्या लाईनचे अँगल आपण बघू शकतो. त्यानंतर आर्क, या आर्कचं डायमेन्शन आहे. रेडियस, या सर्कलचा रेडियस 15 आहे आणि ह्या सर्कलचं डायमीटर 30 आहे. आपल्याला एक्स और वाय कॉर्डिनेट सुद्धा आपण बघू शकतो. तर ह्या पॉइंटचा एक्स हा 20 वर आहे आणि वाय 45 वर आहे. त्यानंतर शेवट त्या सर्कलचा डिस्टन्स बघूया. अशा प्रकारे आपण या कमांडचा उपयोग करू शकतो.
पुढील व्हिडिओ नक्की बघा आणि AutoCAD मध्ये प्लेलिस्ट पहा AutoCAD मराठीमधून शिकण्यासाठी.